गडहिंग्लजमधील महाराष्ट्र हायस्कूलच्या अत्याळमधील सन एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव सालच्या दहावी बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा संपन्न झाला. या विद्यार्थ्यांनी गेट टुगेदरच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकीची परंपरा सहाव्या वर्षीही कायम राखली आहे. गरजू वर्गमित्राला मदतीचा हात देऊन त्याच्या भविष्यासाठी चाळीस हजार रुपयांची सुरक्षा ठेव सुद्धा ठेवली. शाळा कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर एकत्र येण्यासाठी गेट टुगेदर केलं जात आहे. मात्र गडहिंग्लजच्या महाराष्ट्र हायस्कूलच्या अत्याळमधील माजी विद्यार्थ्यांनी गेट टुगेदरच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. सन एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालच्या बॅचचे माजी विद्यार्थी दरवर्षी आपापल्या परीनं शक्य होईल तेवढा निधी जमा करतात. गरज ओळखून आवश्यक तिथं हा निधी दिला जातो. सन दोन हजार अठरा साली पहिला गेट टुगेदरवेळी आई वडिलांचं छत्र हरपलेल्या शालेय विद्यार्थिनींच्या नावे चाळीस हजारांची ठेव ठेवली होती. दुसऱ्या वर्षी अत्याळ प्राथमिक शाळेच्या नावे साठ हजार रुपयांची ठेव ठेवली. corona काळात ग्रामस्थांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्रत्येक कुटुंबाला औषधाचं वाटप केलं होतं. त्यानंतर बेळगुंदी प्राथमिक शाळेच्या नावे पस्तीस हजार रुपयांची ठेव ठेवली. यंदा वर्गमित्र किरण कांबळे याला आधार देण्याचा निर्णय माजी विद्यार्थ्यांनी घेतला. एकटा राहणाऱ्या किरणच्या भविष्याचा विचार करून त्याच्या नावे चाळीस हजार रुपयांची सुरक्षा ठेव ठेवली आहे. माजी शिक्षक शिवाजी पन्हाळकर यांच्या हस्ते किरणकडे ठेवपावती सुपूर्द करण्यात आली. माजी विद्यार्थी अवधूत पाटील यांनी प्रास्ताविकात उपक्रमांची माहिती दिली. ग्रुप ॲडमिन विकास मोहिते यांच्या हस्ते शिवाजी पन्हाळकर सरांचा सत्कार झाला. सतीश पोवार, अमोल कांबळे, भाऊसाहेब माळवे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी नितीन कुपेकर, संजय शिंदे, संदीप पाटील, अजित पाडले, सुनील पाटील, दशरथ पाटील, दत्तात्रय पाटील, दीपक दड्डेकर, विनायक पाटील, सचिन चोरगे यांच्यासह माजी विद्यार्थी उपस्थित होते.